उदगीरात आमदार धीरज विलासराव देशमुख यांचा वाढदिवस समाज उपयोगी उपक्रमाने साजरा. मूकबधीर विद्यालयात मोफत रक्तगट, दंतरोग तपासणी शिबिर संपन्न. आमदार धीरज विलासराव देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त येथील पांडुरंग विद्यालयात मोफत रक्तगट तपासणी, दंतरोग व उपचार शिबिर संपन्न झाले. यावेळी विद्यार्थ्यांसमवेत आमदार धीरज विलासराव देशमुख यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमाचे संयोजन बिपिन जाधव व उदगीर काँग्रेसच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी प्राध्यापक शिवाजीराव देवनाळे, प्राध्यापक गोविंद भालेराव, शेख खाजा अजीज, दत्ता सुरनर, श्रीनिवास एकतुर्गेकर, संतोष वळसरे, दत्ता सदर, परशुराम विभूते, आकाश माने, सोनू पिंपरे, अमोल धुमाळे, काँग्रेस पक्षाचे तसेच युवक काँग्रेसचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर मयूर कल्याणे, डॉक्टर पूनम कल्याणे, डॉक्टर प्रशांत नवटक्के यांनी विद्यार्थ्यांची तपासणी केली.
कोणीच या मुलाला रक्तगट तपासणी शिबिर या ठिकाणी ठेवलेलं नव्हतं.